नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पनवेल महानगरपालिकेला पूर्णवेळ आयुक्त मिळाले असून मंगेश चितळे यांची आयुक्तपदी नियुक्त करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदली करण्यात आलेल्या आयुक्त डॉक्टर गणेश देशमुख यांच्या जागी अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाल हे प्रभारी आयुक्त पदाची जबाबदारी सांभाळत होते. मंगेश चितळे हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत अतिरिक्त आयुक्त म्हणून कार्यरत होते. विशेष म्हणजे चितळे यांनी यापूर्वी पनवेल नगर परिषदेचे मुख्याधिकारी तसेच पालिकेत उपायुक्त म्हणून पदभार सांभाळले आहे. पनवेलचा सखोल अभ्यास असल्याने पनवेलचा पूर्ण विकास करण्याच्या दृष्टीने आयुक्त मंगेश चितळे प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी पत्रकार मित्र असोसिएशनच्या कमिटीशी बोलताना सांगितले. यावेळी पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे आयुक्त मंगेश चितळे यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवल महाडिक, अध्यक्ष राहुलजी बोर्डे, उपाध्यक्ष भागवत अहिरे, कार्याध्यक्ष नितीन जोशी, सहसचिव शशिकांत दळवी आदी उपस्थित होते. नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनेलला सबस्क्राईब करा.